आता सरकारनं काय ठरवली हे बघा माझ्या व्याख्याला किंमत नाही कायद्याच्या व्याख्याला किंमत आहे तुमच्या आणि माझ्या मताला इथं किंमत नाही माझं मत काय आणि तुमचं मत काय इथं का का त्याला किंमत नाही जर व्यवसायाच्या आधारावर सगळ्याला आरक्षण दिलं आहे असं जर मंडल कमिशनचं आणि अभ्यासकांचं म्हणणं आहे तर मग कुणबींचा व्यवसाय काय शेती आमचा व्यवसाय काय शेती कशावर दिलं तुम्हीच सांगा मग आम्हाला ओबीसींना आरक्षण कशाच्या आधारावर दिलं तुम्हीच सांगा आम्हाला ते निकष आम्ही पूर्ण करून दाखवतो सोडून द्या आमच्या मनात काय ते जे ओबीसी आरक्षण दिलं ज्या निकषावर त्या निकषावर जर मराठा बसला नाही तर मराठ्यांना आरक्षण देऊन आला तुम्हाला ते सांगून मी सांगितलं ना तुम्हाला आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणजे का तुम्ही मी काय कायदा नाहीयेत हा कायदा काय सांगतो ओबीसी जे निकष लावले ते मराठ्यांना आम्ही पार करून दाखवतो त्यांना जर तुमच्याच प्रश्नाचं उत्तर देतोय मला कळतंय तुम्हाला काय विचारायचं जर व्यवसायाच्या आधारावर ओबीसींना दिला असेल कुणबींना दिला असेल व्यवसायाच्या आधारावर तर आमचा व्यवसाय काय हीच प्रश्न आमचा तुम्हाला आता आमचा व्यवसाय काय मग त्यांचा जर शेती आहे म्हणून त्यांना दिलाय मग आमच्याकडे काय समुद्र आम्ही का वाटी आणतो इकडं आम्हाला सांगा ना तुमचे निकष आम्ही पार करतो हे बघा आयोग काय सांगतो एखादी जात किंवा एखादा समूह जर ओबीसी आरक्षणात घालायचा असला तर ती मागास सिद्ध असायला लागते सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या भारत देशात फक्त मराठाच एक जमात अशी की ती मागास सिद्ध आहे दहा टक्के आत्ता मागं तेरा त्याच्या अगोदर सोळा टक्के आरक्षण ज्या ज्या वेळेस दिलं होतं कोणती जात मागास सिद्ध केली ओबीसी आरक्षणात घातलेली द्या ना मला उत्तर मंडल कमिशननं कोणती जात मागास सिद्ध केली कोणत्या जातीची जनगणना केली कोणती ओबीसीची यादी तयार केली तीन कामापैकी कोणचं केलं इंग्रजाच्याच काळातला सगळा डाटा उचलला आम्ही तर मागास सिद्ध आहेत मागा सिद्ध आहेत तुम्ही मी नाही केलं त्यांना सिद्ध ना मराठ्यांना आव्हान केलं होतं नाही चुकलं नाही काय असतं समाजात ज्यावेळेस वावरतो मोठा भाऊ म्हणून लहान भाऊ म्हणून त्यावेळेस समाजाने कधीही दुसऱ्यांच्या बाबतचा आकर्ष ठेवलेला नव्हता खातायत ना खाता गोरगरीबीविषयी खाऊ द्या नाही गरज आपल्याला लहान ला। मोठे भावे एक सामंजस्याची भूमिका होती त्यावेळेस हे द्या आपल्याला नको आहे आपल्याला आहे पण ज्यावेळेस आता परिस्थिती शैक्षणिक सामाजिकदृष्ट्या मागास होती त्यावेळेस मागायला गेल्यावर जे अगोदरपासून खातेत त्यांनी जी आमची त्यावेळेस त्यांच्याबद्दलची भावना होती ती भावना आता त्यांनी व्यक्त करायला पाहिजे की यांच्या लेकराला मिळू द्या पण आता त्यावेळेस आम्ही मोकळा हात सोडला की खाऊ द्या आपलेच भावंड आहेत आज त्या ह्या काय मोठ्या भावाला खायची वेळ आली तर ते आरक्षण मिळू देत नाहीत ही जर त्याच वेळेस नियम माहीत असते तर त्याच वेळेस घेतली असती आणि आता आ, मला आत्ता कळालं रात्री की आंतरवाली यादी काढायला लावली छगन भगन म्हणजे आंतरवाली महाराष्ट्रात पुढंच जागा नाही आंतरवालीच का याला म्हणते छगन भजपाचा डाव आणि वाद झाले पाहिजे आपण मात्र का मग त्याला हटपून पाना म्हणलं छगन आंदोलन आमचा जो बरा आहे आमचेच लोक सगळ्या जातात धर्म्याचे उमेदवार उभे करून आम्ही आमचंच आणणार आहे ना आम्हीच आमचं आरक्षण सगळ्या जा जातीला घेणार आहे सगळ्या जातीला ज्यांचे ज्यांचे राहिलेत कायकड समाज राजपूत समाज वडार समाज धनगर समाज मराठा समाज मुस्लिम दलितांचे ज्यांचे ज्यांचे प्रश्न राहिले बाराबलुतेदारांचा बंजारांचा बांधवांचा वेगळा प्रवर्ग आहे आम्ही आमचेच बनित एक एक वेगळा प्रवर्ग करतो चलो धन्यवाद